Converted into chronic bronchitis असं अ, झालं आणि अ, तो इतक्या सिव्हिअर लेव्हलला होता की it was on the verge of asthma. जो कॉमन होतो तुम्ही किती नाही म्हटलं तरी. तर त्याच्यामुळे मी खूप अ, मी डिप्रेशनमध्ये वगैरे गेले होते, असे मोठे शब्द नाही वापरणार कारण डिप्रेशनमुळे आणि ते खूप उशिरा लक्षात आल्यामुळे माझ्या डॉक्टरच्या सजेशननी आणि अ, मी थोडासा विचार करून असा एक डिसिजन घेतला की I will take a break, I will get back on my feet. माझं दुर्लक्ष झालं त्या गोष्टीकडे जरा आणि by the time I realized it माझ्या लंग्सला बऱ्यापैकी त्याचं इन्फेक्शन झालं होतं आणि मला ॲलर्जिक. सोशल मीडिया आणि इन जनरल मीडियाचा वापर प्रत्येकाने ना खूप गांभीर्याने करावा आत्ताच्या सिच्युएशनमध्ये, कारण आत्ता रोलनी मला कॉन्फिडन्स दिला की मी आत्ता अ, त्या कॉन्फिडन्समुळे मी आत्ता ॲक्च्युली सिरियल घेऊ शकले.
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Hunch Media मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेच्या सेटवर पोहोचली आहे मी आणि आज आपल्यासोबत तुमच्या सर्वांची लाडकी प्रेरणा, प्रेरणा म्हणजे Shashwati. पहिले तर खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you so much.
आणि हा चेहरा बघितला की माझ्यामध्ये प्रत्येक जण फ्रेश होता आणि या सेटवर आल्या मी मीही या मॅडमचा चेहरा बघितला आणि वाव, जी स्माईल आहे मॅडमची, जो एकदम म्हणजे हसमुख चेहरा म्हणतात ना, तो चेहरा आहे तिचा.
Thank you so much Pooja. आता तू हे बोलल्यामुळे माझा अजून चेहऱ्यावरचा स्माईल मोठं झालेलं आहे.
पण you are like that only. जेव्हाही तुला भेटली आहे, you have a like broad smile आणि मस्त एक welcome, even not smile also, तुझ्याकडे बघितलं एक प्रसन्न वाटतं.
Yes, thank you so much. तसं राहिलं तर मला वाटतं मे- आजूबाजूचं वातावरण आपल्या सगळं म- म्हणजे ते अ, करीना कपूरचा डायलॉग आहे ना, अच्छे अच्छे रहोगे तो सब कुछ अच्छा अच्छा होगा तुम्हारे साथ, तसं अ, मला फिलिंग मला येतं, त्याच्यामुळे छान वाटतं.
छान. It's very nice. बरं, मला एक विचारायचं आहे, अ, एक तर तुझं ज्या पद्धतीने ज्या लोकांसोबत तू आत्तापर्यंत काम करत आली त्यामुळे तू खूप स्ट्रॉंग झालीस आणि तुला कळलंय की सेटवर कसं राहायचं, काय राहायचं, म्हणजे आनंददादा असू दे किंवा मग वैभवदादा असू दे, या सगळ्या सुरुवात तुझी एकदम खूप स्ट्रॉंगली झाली आहे आणि सगळ्या मोठ्या दिग्गजांबरोबर झालेली आहे, त्यामुळे त्यांच्याकडूनही खूप गोष्टी शिकली आहेस तू.
डेफिनेटली. मला वाटतं आत- आज मी जिथे कुठे आहे आणि आज ज्या कॉन्फिडन्सनी ब मी बसून वन ऑन वन कोणाला तरी इंटरव्ह्यू देऊ शकते, याचं क्रेडिट मी ज्या सगळ्या मोठ्या मोठ्या लोकांबरोबर काम केलं त्या सगळ्यांना आहे. कारण अ, कसं असतं माहिती आहे का, सीन्समध्ये आणि अ, म्हणजे अभिनेत्री म्हणून कसं काम करावं हे तर अ, ही मोठी मोठी लोकं शिकवतातच, पण जनरलीच तू म्हटलीस तसं कसं वावरावं, तुमचा वावर कसा असावा सेटवर, प्रोफेशनल ठिकाणी, अ, हेही ते तुम्हाला शिकवत असतात. आणि आपल्या इंडस्ट्रीची मला वाटतं गंमत ही वाटते अ, किंवा प्लस पॉईंट मला हा वाटतो की तुम्ही डॉक्टर असाल, तुम्ही अ, इंजिनियर असाल, आणखीन कुठल्या इतर फील्ड्समधले असाल, तर कसं साधारण तुमचे जे पियर्स असतात ते सिमिलर एज ग्रुपमधले असतात. पण आपल्या या फील्डची गंमत हीच आहे की सहा वर्षाच्या मुलापासनं साठ सत्तर वर्षाच्या ऐंशी वर्षाच्या लोकांपर्यंत एका खूप वेगवेगळ्या क्लासमध्ये आले मधनं आलेल्या लोकांबरोबर काम करायला मिळतं. खूप डायव्हर्सि डायव्हर्सिफाईड ग्रुप असतो आपला सगळा आणि त्याच्यामुळे चांगले वाईट सगळेच अनुभव खूप मोठ्या प्रमाणात मिळतात. तर त्याच्यामुळे माझ्या नशिबाने मला खूप चांगल्या चांगल्या लोकांबरोबर करिअरच्या सुरुवातीपासून काम करायला मिळालं आणि त्याचा कुठेतरी पॉझिटिव्ह इम्पॅक्ट माझ्या लाईफवर पण खूप झाला.
सगळ्यात जास्त एक म्हणतात ना मॉरल सपोर्ट, मेंटली, फिजिकली किंवा मग सगळ्याच बाबतीत अरे यार मी इथे अडकली आहे, मी कन्फ्यूज झाली आहे. सो अशा वेळी असा कुठला जवळचा मित्र, अशी कुठली जवळची व्यक्ती आहे ज्याला तू पहिल्या हक्काने फोन करते?
मित्रमैत्रिणीपेक्षा I think मी माझ्या आईशी खूप क्लोज आहे. तर त्याच्यामुळे आजही पहिला फोन आईला जातो आणि आईच्या खालोखाल राजेंद्र माझा नवरा. He is like a friend, philosopher, guide in my life. त्याच्यामुळे closest I am to these two people आणि त्याच्यामुळे डेफिनेटली माझा पहिला फोन कॉल तिकडेच जातो.
फॅमिलीच ओके, पण फॅमिलीच्या व्यतिरिक्त इंडस्ट्रीमधली अशी कोणती व्यक्ती आहे?
मी तुला अगदी खरं सांगू का, म्हणजे आता आपण खूप वर्ष एकमेकींबरोबर इंटरव्ह्यूज करतोय आणि ओळखतोय.
येस.
तुझ्या करिअरच्या सुरुवातीला पासून आपण ॲक्च्युली करतोय.
सुरुवाती, येस.
मी ना इंडस्ट्रीमध्ये रमणारी मुलगी नाही आहे, हे एव्हाना तुम्हाला कळलं असेल सगळ्यांना.
तुम्हाला कळलंय. हो, राईट राईट.
माझं सर्कल खूप क्लोज फ्रेंड्सचं सर्कल खूप वेगळं आणि बाहेरचं आहे, इंडस्ट्रीच्या बाहेरचं आहे. पण गायडन्सच्या बाबतीत जर म्हणशील तर सुलेखाताई आहे, सुलेखा तळवलकर किंवा आनंददादा आहे, किंवा आत्ता आमची जी प्रोड्युसर आहे मंजिरीताई भावे, मंजिरीताई लव्हली पर्सन. सो मी म्हणलं ना की मी खूप चांगल्या चांगल्याच लोकांबरोबर काम करण्याची संधी मिळालेली असल्यामुळे प्रत्येक सेटवर मला एक अशी व्यक्ती मिळालेली आहे जिच्याशी मी काय वाटेल ते बोलू शकते, जिच्यासमोर मी व्यक्त होऊ शकते किंवा मी कधी कात्रीत सापडले चुकून माकून तर ती व्यक्ती मला सपोर्ट करू शकेल. तर त्याच्यामुळे अशी मला प्रत्येक सेटवर एक मित्र किंवा एक मैत्रीण मिळते आणि त्यामुळे असा माझा परिवार खूप मोठा आहे. पण मी खूप इंडस्ट्री मध्ये वावर रमणारी मुलगी नाही नाही
रमणारी, गुंतणारी अशी मुलगी नाही. येस, राईट. बरं, तू मधल्या काळात कुठेतरी आम्ही शोधत होतो तुला, तेव्हा तू नव्हतीस, तेव्हा कुठे गायब होतीस?
मी मुरांबा करत होते स्टार प्रवाहाची, त्याच्यामध्ये मी एक छोटंसं काम करत होते. आरती ज्या भूमिकेला खूप लोकांनी म्हणजे भरभरून प्रेम दिलं आणि आज तगायत म्हणजे आता मुरांबा अजूनही चालू आहे, माझी दुसरी सिरियल चालू आहे पिंगा ग पोरी पिंगामध्ये बघतात लोक, याचं कौतुक तर करतातच, पण भेटल्यानंतर म्हणतात की यार आरती म्हणून तू सोडल्यानंतर आम्हाला आम्ही खूप मिस केलं तुला. किंवा खूप लोक असे भेटतात जे छोटंसं कॅरेक्टर असलं तरी इम्पॅक्टफुल होतं. त्याच्यामुळे असं म्हणतात की तू गेल्यानंतर मग मजा गेली वगैरे, असे अ, अनेक अनुभव येतात. अ, मला पूजा, माझा प्रॉब्लेम असा झाला होता की मुरंबा करत असतानाच मला जरा नॉर्मल सर्दी खोकला होतो तसा सर्दी खोकला झाल्याचं निमित्त झालं आणि ते काही पर्सनल, म्हणजे माझ्या भावाचं लग्न होतं, सख्ख्या भावाचं लग्न होतं, तर आमच्या घरात पण खूप हॅपनिंग असतं ना आपलं सगळं. तर त्या सगळ्या अ, प्रकारामध्ये मला दोन तीन महिने अ, मी घरी पण खूप ऑक्युपाईड होते आणि घरी ऑक्युपाईड असल्यामुळे लग्नाची गडबड आणि हे सगळं चालू असल्यामुळे अपार्ट फ्रॉम that मी शूटला पण खूप ओव्हर ऑक्युपाईड असायचे, कारण माझं म्हणजे अ, चार पाच दिवस सलग सुट्टी असेल तर पुढचे पाच सहा दिवस शूटचे पण गडबडीचे जातात. या सगळ्या प्रकरणामध्ये इश्यू असा झाला की एक दोन ते तीन महिने रिअलाइजच झालं नाही की मला जो सर्दी खोकला झालाय तो जातच नाहीये.
ओके.
सो माझं दुर्लक्ष झालं त्या गोष्टीकडे जरा आणि by the time I realized it माझ्या लंग्सला बऱ्यापैकी त्यांचं इन्फेक्शन झालं होतं आणि मला allergic bronchitis converted into chronic bronchitis असं अ, झालं आणि अ, तो इतक्या सिव्हिअर लेव्हलला होता की it was on the verge of asthma, जो परमनंटली तुम्हाला डॅमेज करू शकतो. आणि अ, माझं लंग्सचं फंक्शन, म्हणजे पल्मनरी फंक्शन म्हणतात त्याला, जी कपॅसिटी असते आपल्या फुफ्फुसांची, ती कपॅसिटीवरती ते ह- काम करतं. म्हणजे जर तुम्हाला खूप लॉंग लास्टिंग सर्दी खोकला राहिला आणि तो खूप त्याचा इम्पॅक्ट खूप वाढत वाढत गेला तर पल्मनरी फंक्शन वीक होतं इंटर. म्हणजे अ, मी ज्या वेळेला मुरंबा सोडली त्यावेळेला माझी परिस्थिती अशी होती की मला अ, तीन किंवा चार पायऱ्या चढल्या तर मला दम लागायचा आणि मला थांबायला लागायचं. सो असं खूप क्रिटिकली मी आजारी पडल्यामुळे आणि ते खूप उशिरा लक्षात आल्यामुळे माझ्या डॉक्टरच्या सजेशननी आणि अ, मी थोडासा विचार करून असा एक डिसिजन घेतला की I will take a break, I will get back on my feet. आणि अ, एक म्हणजे आपण नेहमी म्हणतो की एक पाऊल मागे गेलं तर तुम्हाला दहा पावलं पुढे जाता येतं. तर त्याच्यामुळे मी कॉन्शियसली हा डिसिजन घेतला आणि मी ब्रेक घेतला. अ, मुरंबा सोडल्या सोडल्या पण मला मल्टिपल शोज ऑफर होत होते, कारण लोकांना हे सगळं माहिती नव्हतं.
माहीत नव्हतं.
लोकांना जनरली असं असं होतं ना की काहीतरी प्रोडक्शनशी पटत नाही आपलं किंवा काही वेगळे इश्यूज होतात आणि तुम्ही सोडता एखादा शो. सो असंच अ, वाटत असल्यामुळे मला मल्टिपल शोज ऑफर पण झाले. त्यानंतर अ, नाटकासाठी विचारलं गेलं होतं, फिल्मसाठी विचारलं गेलं होतं, पण मी कॉन्शियसली ब्रेक घेतला. आणि I would like to share this की the recovery has been very tough. कारण तू म्हणजे तू मला खूप वर्ष बघतीयस आणि ओळखतीयस, मी शांत बसणाऱ्यातली मुलगी नाही आहे आणि अचानक सगळं बंद झाल्यामुळे त्याचा मेंटल हेल्थवरती पण थोडा इफेक्ट होतो, तुम्ही किती नाही म्हटलं तरी.
येस. नाहीये.
तर त्याच्यामुळे मी खूप अ, मी डिप्रेशनमध्ये वगैरे गेले होते असे मोठे शब्द नाही वापरणार, कारण डेफिनेटली तेवढं नव्हतं. माझी फॅमिली होती सपोर्टला, माझे क्लोज फ्रेंड्स होते सपोर्टला, पण खूप अवघड काळ होता वर्ष दीड वर्षाचा. कारण म्हणजे तू आत्ता मला जसं बसलेलं बघतीयस, मी साधारण एक वर्ष पाठ न टेकवता बसले बसून राही राहायचे, कारण मला पाठ टेकवली की खोकला यायचा, ढास लागायची. आणि एकदा ढास लागली की असं पंधरा पंधरा वीस वीस मिनटं ती ढास राहायची. So it has been tough. पण आणि अप्स अँड डाऊन्स खूप आले आणि मग इम्युनिटी माझी खूप इतकी लो झाली की त्याच्यानंतर म्हणजे मला तो ब्रॉन्कायटिसचा अटॅक यायच्या आधीपर्यंत मला कधीच कुठलाच साथीचा रोग झाला नव्हता, मी कुठल्याही प्रकारचं हॉस्पिटलायझेशन झालं नव्हतं, काहीच नव्हतं. पण पोस्ट ब्रॉन्कायटिस मला कोविडपासनं, स्वाईन फ्लूपासनं, चिकुनगुनियापासनं सगळ्या गोष्टी होऊन गेल्या, कारण माझ्या इम्युनिटीवरती इंटर्न खूप त्याचा इम्पॅक्ट झाला. पण स्लो अँड स्टेडीली आता मी रिकव्हरीकडे आहे. It is a long way ahead. मला डॉक्टर्सनी पण दोन ते तीन वर्ष हे कम्प्लिटली बरं व्हायला लागतील असं सांगितलेलं आहे. So with terms and conditions I am back on my job आणि करतीये. आणि या अशा वेळेस मला इतक्या चांगल्या लोकांबरोबर पिंगा गं पोरी पिंगामध्ये काम करायला मिळते की ते मला खूप ॲडजस्ट करून घेतात आणि खूप ह्युमन लेवलवर सपोर्ट करतात. म्हणजे वैभव सर असतील, वैभव चिंचाळकर जे आमचे डिरेक्टर आहेत, किंवा समीर जो आमचा रेग्युलरली एपिसोड्स डिरेक्ट करतो, किंवा मंजिरीताई फॉर that matter, हे सगळे लोक खूप ह्युमन लेवलवर समजून घेतात आणि they understand that there are good days and there are bad days. So on my bad days basically सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की मला डस्टची ॲलर्जी या सगळ्या प्रोसेसमध्ये झालेली आहे. तर त्याच्यामुळे आउटडोअर पर्टिक्युलरली आम्ही जेव्हा शूट करतो तेव्हा बऱ्यापैकी त्रास होतो, कारण धूळ असली की ते मी सर्वाईव्ह नाही होऊ शकत, मला खूप कठीण जातं. पण त्यासाठीची जी नीडफुल काळजी असते ती काळजी घ्यायला हे सगळेच मला मदत करतात. म्हणजे अगदी मास्क सेटवर प्रोव्हाइड करण्यापासनं, थोडंसं क्लिनलीनेस मेंटेन करण्यापासनं, किंवा ॲलर्जीज असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या मेकअपच्या लोकांनी ह्या यांनी सांगितले प्रोडक्शन म्हणून की you know तुम्ही हिचे प्रोडक्ट्स दुसऱ्या कोणाला नाही, तिचे पर्सनल प्रोडक्ट्स तिलाच वापरत जा, किंवा अशा ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींमध्ये सगळेच आणि माझे को आर्टिस्ट जे आहेत ते सगळेच मला खूप हेल्प करत असल्यामुळे मी एक उत्तम सिरियलचा भाग होऊ शकले.
डेफिनेटली, कारण की छोटीशी सर्दी आणि खोकला हे आपण खूप लाईटली घेतो या गोष्टींना आणि त्याच्या त्याच्यामुळे एवढा मोठा इम्पॅक्ट पडतो. आणि आपण का असतं ना रोजच्या रुटीनमध्ये आणि लग्न घर असल्यामुळे तूही त्या पूर्ण झोनमध्ये गेलेलीस आणि दुसरी गोष्ट एका साईडला रोजचं रुटीन आणि ते सगळ्यामुळे खरंच हेक्टिक व्हायला होतं.
हो. हो. शूटिंग आणि
म्हणजे शूटिंग म्हणा किंवा बाकी सगळ्यांचे जे ऑफिसेस असतात, बाक नऊ नऊ तास सगळ्यांचंच, म्हणजे आपण सर्दी खोकला एवढं लाईटली घेतलं तर काय इम्पॅक्ट पडू शकतो ह्याची माझ्या मते प्रत्येकाने काळजी घ्यावी आता.
हो, सगळे, सगळे, सगळेच. हो. हो, हो, हो. नाही, डेफिनेटली. आणि मला तेच म्हणजे या सगळ्या प्रोसेस नंतर ना अ, मी मला एकाच गोष्टीची जाणीव झाली आहे की खरंच आपलं शरीर आपल्याला सिग्नल्स देत असतं. We have to be humble enough to listen to them. कारण आपलं शरीर आपल्याला थांब असं म्हणत असतं अनेक वेळा, पण आपण त्या काय म्हणतात त्याला, त्या एक काहीतरी कुठल्या तरी एकतर रेसमध्ये असतो किंवा म्हणजे डेफिनेटली माझ्या मनात हा विचार आला नसेल का की मी वर्षभर जर गॅप घेतली तर मला नाही विचारणार कदाचित एक वर्षाने कोणी. आणि आत्ताच्या काळात तर जिथे सोशल मीडियावरून म्हणजे मीडिया इन्फ्लुएन्सर्स ला प्राधान्य दिलं जातं किंवा एक खूप मोठा बेसिकली ना एक खूप मोठा वास्ट वर्ग ओपन झालाय.
सगळेच.
कास्टिंग करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा एक खूप मोठा फळी तयार झाली आहे जी आत्तापर्यंत म्हणजे दोन तीन वर्षापूर्वीपर्यंत जी फळी नव्हती.
डेफिनेटली.
म्हणजे कॉर्डिनेटर्स थ्रू जायला लागत होतं किंवा ओळखी थ्रू किंवा एक्सपिरियन्स थ्रू कुठेतरी नाटकातून आलेली मुलं मुली यांना हा एवढाच एक सोर्स होता या इंडस्ट्रीसाठीचा.
आता फक्त एक डी एम जरी असलं की that's it.
exactly. तर तो सोर्स इतका मोठा झालेला असताना ही भीती डेफिनेटली माझ्या मनात होती. पण सरसलामत तो पगडी पचास असं आपण नेहमी म्हणतो, ऐकतो, पण ते करायची वेळ. आणि मी म्हणलं तसं की खूप अवघड होता काळ. आणि कित्येक गोष्टी अशा आहेत की ज्या फक्त मला माहिती आहेत, माझ्या नवऱ्याला माहिती आहेत आणि आईबाबांना माहिती आहेत, असे दिवस गेलेले आहेत. पण त्याच्यानंतर मी डेफिनेटली I have म्हणजे काय म्हणतात त्याला, मी थोडीशी शांत झाली आहे पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, मी आता कम्प्लिटली मी आधी माझी हेल्थ काय म्हणते आणि माझं शरीर काय म्हणतंय याच्याकडे लक्ष देते आणि त्याच पद्धतीने काम करते.
जसं तू मगाशी म्हणालीस की पाठ टेकवणंही अवघड होतं. सो एक म्हणतात ना, आपण थोडासा जरी ताप जरी आला तरी दोन दिवस जरी बेडवर असलो तरी खूप आपल्यालाच कसं तरी होतं आणि घरातल्यांचं वातावरणही थोडंसं बदललं जातं.
डेफिनेटली.
तू एक दीड वर्ष पूर्ण आजारी आणि त्या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर रिकवर होण्यासाठी अनेक डॉक्टर्स, अनेक मेडिसिन्स या सगळ्या प्रोसेस चालली असणार.
हो.
त्यामध्ये सगळ्यात उत्तम सल्लागार कोण होतं तुझ्यासाठी आणि सगळ्यात म्हणजे सपोर्ट डेफिनेटली आई वडील असतात, नवरा असतो, या सगळ्या गोष्टी असतात, पण एक मॉरल सपोर्टची गरज असते कुठेतरी.
मॉरल सपोर्ट म्हणजे तेच माझे खूप जवळचे मित्रमैत्रिणी आहेत पुण्यामध्ये जे राहतात ते. अनुपम म्हणून माझा मित्र आहे, त्याची बायको आसावरी म्हणून मैत्रीण आहे.
अ, आणि डेफिनेटली आई, वडील आणि घरचे सगळेच, म्हणजे भाऊ आहे, भावाची बायको आहे, आजी आजोबा आहेत. म्हणजे अ, कसं होतं ना, आपण आता ऐंशी वर्षाच्या आणि नव्वद वर्षाच्या आजी आजोबांनी तुम्हाला भेटायला येणं, तुम्ही आजारी आहात म्हणून, ही गोष्ट कुठेतरी मनात वाईट वाटून जातं की आत्ता आपण त्यांचं करायचं वय आहे, त्यांचं त्यांनी आपलं करण्याचं वय नाहीये.
हो. ती वेळ आहे. आपला नाही करत.
पण फॅमिलीचा सपोर्ट डेफिनेटली आहे. आणि मी म्हणलं तसं अनुपम आणि आसावरी अ, आमचा खूप क्लोज फ्रेंड्सचा ग्रुप आहे. नंतर आणखी माझ्या मि नवऱ्याचे मित्र आहेत जे आता माझे पण मित्र झालेले आहेत. आकाश, त्याची बायको मुग्धा, अ, मेहुल आणि श्रुती आणि असे खूप क्लोज फ्रेंड्सचा आमचा एक सर्कल आहे.
बरं, इंडस्ट्रीमधून कोणी आलं भेटायला किंवा कोणाचे फोन आले?
They have always been. अ, नाही, अगदी फ्रँकली स्पीकिंग इंडस्ट्रीमधल्या कोणाला माहीत नव्हतं. म्हणजे रादर इव्हन मी मुरांबा सोडली तेव्हासुद्धा मी को आर्टिस्टला पण नाही, बेसिकली काय होत तेच ना, गंमत तीच आहे की सर्दी खोकला झाला म्हणून अ, कोणी सिरियल सोडत नाही.
राईट.
सो त्यांना पण अ, असं वाटलं होतं त्या काळामध्ये की हिचे बाकीचे पण काहीतरी इश्यूज झालेले असू शकतात प्रोडक्शन बरोबर किंवा असं. सो त्यामुळे मी सिरियल सोडली असं बऱ्यापैकी सिरियलमधल्या लोकांनाही वाटत होतं. पण आशिष जोशी जो माझ्या नवऱ्याचं काम करायचा मुरांबामध्ये, त्याला फक्त ही गोष्ट माहिती होती की मी खूप आजारी असल्यामुळे I am taking this decision. तर मला वाटतं आशिष व्यतिरिक्त मुरांबामधल्याही इतर कलाकारांना ही गोष्ट माहीत नव्हती. त्यांना बऱ्यापैकी नंतर कळलं, कारण I was in no condition to let people know की मी आजारी आहे.
आजारी.
सो इंडस्ट्रीमधल्या लोकांना ना वर्षभराच्या गॅप नंतर कळलं की ही इतकी सिव्हिअर आजारी होती म्हणून हिने ब्रेक घेतला. तर त्याच्यामुळे फार क म्हणजे रादर फार कमी पण नाही, रादर लोकांना माहीतच नव्हतं. तुला माहिती आहे मी कलावंत पथकाचा भाग आहे आणि दरवर्षी आम्ही मिरवणुका वाजवतो.
राईट. येस, माहिती.
तर ते तो एक काळ असा असतो की जेव्हा ना ऑल ओव्हर इंडस्ट्रीतले खूप लोक भेटतात आणि खूप लोकांशी कनेक्ट होतो. तर मला वाटतं मी एप्रिलमध्ये मुरांबा सोडली, त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये जेव्हा मी कलावंतमध्ये गेले नाही तेव्हा इंडस्ट्रीतल्या लोकांना कळलं की ही खूप आजारी आहे आणि त्याच्यामुळे हिनी ब्रेक घेतलेला आहे.
सो तोपर्यंत लोकांना माहीत नव्हतं आणि रँडमली कोणी म्हणतं ना की अरे ही आहे तरी कुठे, ही हल्ली दिसत नाही.
नाही, नाही, फक्त माझ्या हो.
आपण कुठल्याही इव्हेंटला जातो किंवा एक तुमची सिरियलची टीम म्हणा किंवा काही म्हणा, आपण नोटीस करतो की प्रत्येक कॅरेक्टर आहे, वेर is आरती किंवा तू कुठे आहेस, Shashwati कुठे आहे.
हो. येस.
इन जनरली आपण बोलतो की अरे ही दिसत नाही आहे बऱ्याच दिवस.
सो <laughs> गंमत अशी, म्हणजे ब्लेसिंग इन डिस्गाईज असं झालं की माझं दोन हजार वीसमध्ये लग्न झालेलं आहे आणि दोन हजार तेवीसमध्ये मी ब्रेक घेतल्यामुळे इंडस्ट्रीतल्या खूप लोकांना असं वाटलं that I might be pregnant, but that was not the case. आणि सो त्याच्यामुळे मग ते ब्लेसिंग इन डिस्गाईज झालं की असं पटकन कोणी काही गुड न्यूज आहे का असं विचारायला येत नाही.
येत नाही.
<laughs> तर त्याच्यामुळे हां, असू शकतं असं बऱ्यापैकी इंडस्ट्रीतल्या लोकांना, कारण नंतर मला इव्हेंच्युअली एक दोन कास्टिंगसाठी वगैरे फोन आले तेव्हा ते म्हणले, अरे आम्हाला असं कळलं की तू, अ, तू तुमच्याकडे गुड न्यूज आहे म्हणून आम्ही विचारायला आलो नाही.
सो त्यामुळे तेही एक असेल समजा.
<laughs> तर मी म्हणलं नाही, गुड न्यूज गुड न्यूज आता ही आहे की I am finally recovered enough to start working, एवढीच गुड न्यूज आहे सध्या तरी. <laughs>
क्या बात है. सो बाकी सगळं कसं चालू आहे आता? बॅक टू वर्क आली आहेस, खूप बरं वाटत असेल. मेकअप आणि कॅमेरा ह्याच्याशिवाय नाही जगू शकत आपण.
सिरियसली मी मेकअप मेकअप मला फारसा आवडत नाही, त्याच्यामुळे I did not miss that.
पण एक in general हां.
पण बिईंग ऑन सेट, ट्रॅव्हलिंग, मला अतिशय गाडी चालवायला आवडतं पूजा, आणि मी एक वर्ष गाडी चालवू शकले नव्हते कारण मी घरात होते. सो मला काही म्हणजे मी अ, माझी आई शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहते, पण मी आईकडे सुद्धा जायचे नाही उतरून.
अच्छा, त्यांनी वॉक वगैरे पण.
हा नाही, कारण सुरुवातीला तर I was too weak to do that, कारण मला दम खूप लागायचा आणि मा-, आमच्या जुन्या बिल्डिंग्स आहेत, सो मी, अ, फर्स्ट फ्लोअरवर राहते पण आई सेकंड फ्लोअरवर राहते, त्याच्यामुळे माझ्या आठ पायऱ्या उतरायच्या, आईकडच्या पंधरा पायऱ्या चढायच्या was a big task for me.
So staircase.
So सुरुवातीचे काही महिने तर मी क्वारंटीनमध्ये असल्यासारखी घरात होते. पण मी मुंबई, अ, सेटवर येणं, सेट, सेटविषयीच्या सगळ्या गोष्टी इतक्या मिस केल्या आहेत. आणि मला, अ, ज्ञानेश्वरांची मुक्ताई, संत ज्ञानेश्वरांची Muktai हा जो सिनेमा आत्ता रिलीज झाला मागच्या महिन्यामध्ये, अ, त्या फिल्मसाठी दिग्पाल लांजेकर, दिग्पाल दादा माझा खूप आधीपासूनचा मित्र आहे.
Yes.
तर, अ, वन फाईन डे मला दिग्पाल दादाचा फोन आला की हॅलो Shashwati, अ, मी बो म्हणजे दिग्पाल बोलतोय आणि मी अशी अशी एक, अ, मुक्ताईच्या आयुष्यावरची आणि ज्ञानेश्वरांच्या आणि त्या भावंडांच्या आयुष्यावरचा एक सिनेमा करतोय. त्यात अतिशय छोटासा रोल आहे, एक सीन आहे फक्त, पण मला तिथे चांगलं कोणीतरी आर्टिस्ट हवंय म्हणून मी, अ, मला विचारताना नाही कसं तरी वाटतंय, पण तू करशील का फिल्म? आणि मी तुला सांगते Pooja, I was so happy, कारण चार दिवसांचं काम होतं फक्त, मला अंदाज घेता येणार होता. आणि, अ, दिग्पाल दादासारख्या, अ, आणि दिग्पाल दादाच्या टीमसारख्या लोकांबरोबर आणि ज्ञानेश्वरांसारख्या इतक्या मोठ्या व्यक्तीवरच्या सिनेमाचा एक छोटासा का होईना भाग व्हायला आवडेल, म्हणून मी त्या फोनवर त्याला म्हणलं ते आपण स्क्रिप्ट वगैरे ती वाचू, तू मला सांगशील कॅरेक्टर काय, पण मी करीन, फक्त माझी कंडिशन ही आहे हेल्थ वाईज, सो तुला कदाचित मला ॲडजस्ट करायला लागू शकतं की असं होऊ शकतं की मी शूटिंगला आले पण मी नाही तुला तेवढा म्हणजे तुला पाहिजे तसा आउटपुट मिळ-, मिळण्यासाठी तुला मला थोडंसं हेल्प करावी लागेल. आणि ती त्यांनी हेल्प केली आणि ते काम केल्यामुळे आम्ही आउटडोअर शूट केलं, लिटरली धुळीत शूट केलं त्यांनी. त्याच्यानंतर मी खूप आजारी पडले परत थोडासा, म्हणजे एक सेटबॅक बसल्यासारखं पण झालं, पण त्या एका छोट्याशा रोलनी मला कॉन्फिडन्स दिला की मी आत्ता, अ, त्या कॉन्फिडन्समुळे मी आत्ता ॲक्च्युली सिरियल घेऊ शकले.
सो सिरियसली न शहारणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत आणि कुठेतरी म्हणतात ना, हो, चार पावलं मागे जावं लागतं. मोठी झेप घेण्यासाठी तुम्हाला चार पावलं मागे जावं लागतं. डेफिनेटली आता इथून पुढे खूप मोठ्या मोठ्या झेप घेणार आहेस तू आणि ठीक आहे, वर खाली होत असतं, चालू असतं, आफ्टर ऑल लाईफ आहे.
Yes,
so हे अपडाऊन चालू असतात, पण त्या अपडाऊनला फाईट करणं हीच खूप मोठी गोष्ट आहे आणि तू खूप चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी हँडल करते आणि काम बोलतं आपलं.
definitely. Yes, thank you so much. हे अ, तू काय किंवा इतर सगळी लोकं आम्हाला जी भेटायला येतात त्यांच्याकडून जेव्हा पॉझिटिव्ह रिपोर्ट्स येत असतात कामाविषयी तेव्हा अ, अजून बळ येतं आणि म्हणजे असं होतं की ठीक आहे, आपले प्रॉब्लेम्स आहेत, प्रत्येकाला प्रॉब्लेम्स असतात, पण ते आपण मागे नाही टाकू शकत, त्याच्या बरोबरीने काम करता आलं पाहिजे आणि चालू आहे. <laughs>
याच्यापेक्षाही वाईट प्रॉब्लेम्स आहेत जगात, त्यामुळे आपली सर्दी खोकला किंवा आपला हे what ever बॉडीमधलं जेही काही वेगवेगळ्या गोष्टी, प्रत्येकाला काही वेगवेगळे आजार असतात, काही ना काही होत असतं, पण you have to fight, that's it.
एक्झॅक्टली,
आणि we are ready for fight for everything.
Definitely,
आता तर खूप मोठ्या गोष्टी चालली आहेत फाईट करायला, त्याच्यावर नाही बोललेलंच बेटर आहे माझ्या मते.
व्हेरी ट्रू. नाही, फक्त मला एकच गोष्ट अ, सांगायला आवडेल. अ, पूजा ज्या गोष्टीविषयी बोलतीये ती आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे आत्ता गोष्ट. सोशल मीडियाचा वापर खूप, सोशल मीडिया आणि इन जनरल मीडियाचा वापर प्रत्येकाने ना खूप गांभीर्याने करावा आत्ताच्या सिच्युएशनमध्ये. कारण आत्ता अ, चं मला वाटतं युद्ध, जे ॲक्च्युअली युद्ध लढणारी लोकं आहेत त्याच्यापेक्षाही मोठं एक मीडियावर युद्ध, मी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक युद्ध लढलं जातं. सो आपण एक छोटासा फॉरवर्ड आहे असं आपल्याला वाटू शकतं, पण त्याची डेप्थ काय आहे याचा प्रत्येकाने विचार करावा, कारण प्रत्येकाच्या हातात इन्स्ट्रुमेंट्स आहेत आणि everything is a click away असं आपण म्हणतो, पण त्याचे इम्पॅक्ट काय होऊ शकतात ह्याचा विचार प्रत्येकाने गांभीर्याने करून कुठलाही मेसेज तुम्ही पाठ फॉरवर्ड करत असाल किंवा आलेल्या मेसेजवर जर तुम्ही एखादी रिॲक्शन देत असाल तर आधी त्याची सत्यता काय आहे ती पडताळून बघा आणि मग त्याच्यावरती रिॲक्ट व्हा, किंवा कुठलीही गोष्ट ही खरोखर घडलेली आहे का ह्याचा थोडासा अभ्यास करून ती फॉरवर्ड करा. अ, हे आपण डेफिनेटली करू शकतो, कारण आपण उठून लढायला जाणार नाही आहोत. त्यासाठी म्हणजे ते खूप ग्रेट लोकं लढतायत आणि म्हणून आपण आज इथे बसून हा इंटरव्ह्यू करू शकतोय.
Yes.
पण याचं गांभीर्य प्रत्येकाने जाणलं पाहिजे मला वाटतं.
So much. Thanks.
Thank you.
Thank you.